नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन नोव्हेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान पाहायला पाहिलं तर गुजरात किनारपट्टीला जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते विरून गेलेलं आहे. थोडंसं चक्राकार वारे आहेत फक्त. आणि इकडे म्यानमारच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते सुद्धा लवकरच उत्तरेकडे सरकते, पण त्याचा काही विशेष प्रभाव आपल्या राज्याकडे नाही आहे. त्या ठिकाणी फक्त ढग दाटलेले आहेत. राज्यात थोडंसं हवेचं जोड क्षेत्र मराठवाड्याच्या आसपास सक्रिय होते, त्यामुळे आजही राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. सकाळी सॅटेलाईट इमेज पाहिली तर अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आणि इकडे रत्नागिरीच्या किनारपट्टीला सुद्धा पावसाचे ढग हे दक्षिणेकडील भागात रत्नागिरीच्या दा दाटलेले आहेत. त्यात गडचिरोलीच्याही दक्षिण भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग होते. बाकी राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या राज्यात इतर ठिकाणी पाऊस नाही. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज घेतला तर येत्या चोवीस तासामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुण्याचे एक दुसरे भाग, अहिल्यानगरचे उत्तरेकडील एक दुसरा भाग असू शकतो. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी एक दुसऱ्या भागामध्ये विजांसहित पाऊस होण्याची शक्यता राहील. सार्वत्रिक पाऊस किंवा मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेले भाग आहेत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली. पावसाची शक्यता थोडी कमीच आहे. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एखाद दुसऱ्या हलक्या सरी होतील. ही शक्यता नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच पाऊस होईल, नाहीतर पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.